नोटाबंदीचा परिणाम आता विविध क्षेत्रांमध्ये जाणवू लागला असून त्याची आकडेवारी आता समोर येऊ लागली आहे. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी सोमवारी कर वसुलीची आकडेवारी जाहीर केल्यानंतर आज नोटाबंदीनंतर बँक खात्यांमध्ये जमा झालेल्या रोख रकमेची माहिती समोर आली आहे. 60 लाखांहून अधिक बँक खात्यांमध्ये प्रत्येकी 2 लाखांहून अधिक रक्कम जमा करण्यात आली आहे, अशी माहिती आता उघडकीस झाली आहे. नोटाबंदीनंतर 3 ते 4 लाख कोटी रुपये अघोषित संपत्ती बँकांमध्ये जमा झाली आहे. आयकर विभाग त्याची चौकशी करत असल्याची माहिती एका बँक अधिकाऱ्याने दिली आहे. नोटाबंदीनंतर लोकांनी कर्जफेडीच्या स्वरूपात 80,000 कोटी रुपयांची रक्कम जमा केली आहे, तर निष्क्रिय खात्यांमध्ये तब्बल 25,000 कोटी रुपये जमा झाले आहेत. दरम्यान सहकारी बँकांमध्ये विविध खात्यांमध्ये जमा झालेल्या 16,000 कोटी रुपयांहून अधिक रकमेची आयकर विभाग आणि अंमलबजावणी संचालनालयाकडून कसून चौकशी करण्यात येते, अशी माहिती सूत्रांकडून मिळते. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अधिक अपडेटसाठी पाहत रहा loksatta.com.